बस का?
तेव्हा ते फोटो काढायला आली. घ्या भाऊ यांचे फोटो काढू.
अगं बस ना.
थांबा थोडं कप्पा. बस का?
बस आता तव्यावर यांनी.
नाही नाही, जाऊ द्या नाही.
हॅलो नमस्कार, मी नीलम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलमध्ये it's me house care. आणि आज आमचं आहे family photoshoot. त्याच्यासाठी आम्ही चौघेजण तर रेडी होऊन आलेलो आहे. एका गार्डनमध्ये आमचं photoshoot होणार होतो. मग आम्ही चौघेजण आणि माझ्या मोठ्या नणंद आहेत, आम्ही पाचजण आलेलो होतो आणि फोटोग्राफरसुद्धा आलेले होते. हे मी सर्वांचा तिथे गेलं थोडासा टचअप करते. ताईंना पण सांगितलं की थोडासा पावडर लावून घ्या. त्याच्यानंतर मग आमचा चौघांचा फोटो काढायचा होता, तर मग त्याच्यासाठी आम्ही उभे राहिलेलो होतो. आणि माझे जे अजून सासरे, नणंद वगैरे जाऊ बाई आहे, तर त्या आलेले नव्हते. तर मग तोपर्यंत म्हटलं की आपलं चला photoshoot करून घेऊ. आणि photoshoot का आणि कशासाठी करतो आहे हे पण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवून देईल की का बरं आणि कशासाठी केलेलं आहे ते. तर मग असं आहे आमचं आज photoshoot टाईम. आणि हा आहे संडेचा व्हिडिओ. तर मग मला टाईम भेटला नाही पोस्ट करण्यासाठी व्हिडिओ, तर आज मी पोस्ट करते. तर चला आता बघूया आपलं photoshoot कसं होणार आहे आणि किती एन्जॉय करणार आहे photoshoot ते.
आता इकडे बघा दोघांनी पण.
थोडी काही
हो सांगा ना काय पोज दे ना तू.
त्यालाच तर पोज येते.
चालत आहे. मग थोडं मागे जा, जा मागे.
आणि हे यशचे काढतोय आम्ही सिंगल फोटो. तर मग यश कसा आहे की खरंच सांगते मी, तो फोटोच काढत नाही. आणि त्याला ह्या जमान्यामध्ये सुद्धा कोणी एवढं इनोसंट कसं असू शकतं मला तर हेच समजत नाही. मुलांना किती फोटोचं वगैरे वेड असतं आणि त्याला तर अजिबात फोटोचं वेड नाही आहे. पण ॲक्च्युली पोचसुद्धा माहिती नाही कशा पोज द्यायच्या काय द्यायच्या. आम्ही कुठल्याही कार्यक्रमात जाऊ त्यांचे माझ्या मुलांचे फोटोजच नसतात. आणि कसं काय एवढं कोणी साधं सरळ आत्ताच्या जमान्यामध्ये असू शकतं, मला तर हेच कळत नाही माझ्या दोन्ही मुलांकडं बघितल्यावर. तर असो होतील थोडेसे रिकवर किंवा कवर आपण असं म्हणू शकतो. याच्यावरती तर काही नाही सांगू शकत. तर बघा आता फोटोग्राफरच आहेत, तर ते देत आहे, सांगताय त्याला पोजेस, अशी दे पोज तशी दे, तर मग तो तसं करतोय. आणि आता सध्या त्याचं चालू आहे photoshoot.
परत मागे जाऊन चालू कर.
स्माईल चांगली कर.
बघ बघ, परत एकदा.
आणि इकडे आता चालू झालेलं आहे माझं photoshoot. तर मग मी पण म्हटलं चला 2-4 पोज देऊया आपण आणि छान छान असे फोटो काढूया. तर मी माझी जी दिवाळीची पैठणी आहे तर ती घालून गेलेली होती. तर म्हटलं चला तिच्यावर फोटो चांगले येतील. आणि हे बघा आता माझे पुतण्या आहे हा, तो पण आलेला आहे. माझे जाऊ सासरे वगैरे ते आत्ता आलेले आहे. तर मग ते आता आले म्हटल्यावर मग आता त्यांच्याबरोबर आमचे फोटोज होणार आहे. आणि माझे फोटो काढले, यशचे सिंगल फोटो काढले, पण विराजचे आम्ही सिंगल फोटोजच काढले नाही, ते लक्षातच आलं नाही त्यावेळेस, कारण विराजला तिकडे गार्डन होतं. तर मग त्याच्यामध्येच खेळण्यात तो एवढा मग्न झाला होता की बस. तर चलो असो, आता आमचा आहे family photoshoot टाईम. तर मग आता सर्वजण उभे राहणार होते, मग कोणी नव्हतं तिकडे, तर फोटो वगैरे व्हिडिओ काढण्यासाठी. तर मी तिथे एक बेंच होता त्याच्यावर ठेवून दिला होता माझा जो मोबाईल आहे तो. आणि जे कॅमेरामन आहेत तर ते ना आम्हाला सर्वजण जणांना कसं उभं राहायचं ते सर्व सांगत होते. तर आता त्यांच्यानुसार आणि त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही सर्वजण उभे राहणार होतो. तर चला आता बघा आणि एन्जॉय करा की आमचं photoshoot कसं होतं आहे आणि आम्ही किती एन्जॉय केला फोटो काढताना. तर बघा आता.
मोकळं असा मोकळं
ते माझा डोळा झाकण बरं का हसल्यावर.
मोकळं असायचंय. स्माईल.
किती वेळ हसले.
बरं का तो नॉर्मल हसा, दात काढून हसा.
काढून काय हसा, मी नाही हसत, तुम्हीच हसा.
मयंक, हा पुढं बघ, पुढं.
ओके दादा, शोल्डरवर हात ठेवा ना.
ओके.
तुम्ही पण इकडून हात ठेवा.
तो
हा डावा ते मोबाईल टाकून द्या बाबा, खिशातून मोबाईल काढून घ्या.
शोल्डर हात ठेवा म्हणजे असं लगेच.
खाली दोन्ही ठेवू का?
खाली असा ठेवा.
दोन्ही पण ठेवतो ना असा.
हा,
तो एक खाली सोडा. विरू आले हा घाम आला विरू.
चाल. ए, तुझी बट थोडी दाब रे केसाची इकडे.
कोणाची?
त्याने मयंक सावते वरती.
बोट म्हणाले.
हा.
स्माईल.
मग हास, मग गॅस वायू सोड ना, हसायचं.
स्माईल.
हस.
परफेक्ट आहे.
हे नीट का मयंक, नीट हस.
स्माईल.
मोकळा हस ना मयंक.
भाऊ इथे बघ बाळा, इथं थोडा आत. आणि कॅमेरा दे ना, आता कोणीच बघायचं नाही, एकमेकांशी बोला, गप्पा मारा, कॅमेऱ्यात नका बघू.
आपण मग बघडायला तो हवा.
इकडे इकडे आहे, मयंक.
अरे आमच्याशी बोल मयंक, तुझं बोट कसं काय तुटला?
ए तो आहे का?
कॅमेऱ्यात नका बघू. हा
ए रे, त्या चित्राकडे बघा नाही कोणी.
हात बीत नका हलू.
दाजी, कॅमेऱ्यात नका बघू, त्यांच्याशी
चित्राकडे बघा.
अरे हात नका हलू, हात नका हलू, फक्त बोलायचंय.
बोला.
बोलायचं ना.
हात नका हलू.
कोलगेटची ऍडव्हर्टाईज करा.
स्माईल.
1 2 3. हा हसा रे हसा.
स्माईल. दात दाखवा, दात.
हा घे.
आता एवढे दात.
नको ग, तू नको दाखवू.
अरे पाहू नको इकडे तिकडे, पुढं कर. अरे डिस्टर्ब नको होऊ ग.
अगं डबल फ्लॅश होईल, डबल फ्लॅश होईल.
थांब, गार्डन मध्ये जाऊ.
नाही तिकडे बोल.
थांब बाबू थांब.
थोडा तिथल्या तिथं सिक्वेन्स चेंज करा ना, बर का?
अरे
तिथल्या तिथं चेंज करा ना.
तुम्ही जा ताई.
ये रे पोरांना, आता आम्हाला दादाच घेणार एवढे. ये गे. अजून हस.
1 2 3 मोकळा असायचं बरं का. 1 2 3. इथं काढू आता. पहिले एकदा family कंप्लीट करून घेऊ. परत एकदा.
इकडून असा.
1 2 3 स्माईल.
हे काय करतो?
थांबा थांबा, आता ऐका ना, आपण काढू ना. तुम्ही, मी, ताई आणि दादांसोबतच.
जागा बदलू, जागा बदलू. एक family फोटो इथं झालेला आहे.
नाही.
हा नंदू भाऊ, चालू आहे. हा हा, झालं का निघतो मी.
आणि इकडे चालू आहे आमचं रील बनवायचं काम. तर म्हटलं चला आता तयारी केलेलीच आहे तर छानसा रील बनवू. आणि ही आहे माझी पुतणी आणि आम्ही बनवतोय मस्तपैकी जो ट्रेंडिंग रील चालू आहे तो.
नॅचरल काढू. काकांना थोडं पुढं.
आणि अजून भरपूर फोटोज काढले आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पण संपत आली होती. तर आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट. Thank you.